पेटी मागे.
केवढं आहे? मोठा आहे.
खेळ नाही असं पोटात.
ते घरात आहेत ना.
बॉक्स इकडून इकडून दिसतो.
हा दिसते, इकडून तोंड दिसतं बाहेर.
आला का?
हा, इकडून इकडून येते.
आलं
तुम्ही कशाला आतमध्ये आलाय पोरांनो?
आतून.
तुम्ही हो की बाहेर, तुमच्या मागेच येणार आहे ना ती.
सात सात.
हॅलो. हा.
बारीक आहे, लय मोठा नाही.
जवळ आहे पण.
असं सामान काहीच नका ठेवू आसपास, नाहीतर साप असे येऊन तुम्हाला.
ए
बरेच लांब आहे.
अरे
वरात लांब आहे म्हणलं का नाही तुम्हाला?
तर अडचणीचं सामान काहीच ठेवू नका मित्रांनो घराच्या आसपास. हा साप बाथरूम मधून इथं आलेला आहे.
नाही का, किती मोठा आहे ते?
केवढा आहे?
बारीक आहे सगळे बारीक बारीक आहे.
बारीक बारीक दिसत होता तो.
अरे कालच्या सारखेच सेम. हे झालं काय इकडे?
हा हा, असलंच आहे. आज नाही ठेवलंय मोठा होता.
पण ते म्हणजे ते हे ना चट्ट्या तसं दिसतात सेम.
सेम आहे,
तर
सेम साप आहे, तोच साप
सेम आहे.
हा त्याच्या शेपटीकडचा भाग आहे मित्रांनो.
आहे.
हा एक तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. या सापाचं डिझाईन जे आहे ते शेपटीकडे वेगळं आणि तोंडाच्या साईडला वेगळं असतं.
हा, लय बारीक वाटत होते पण चांगलं मोठं आहे. हा, बारीक वाटत होत.
बारीक वाटत होतं तर गुंडाळीकरण बसला असेल ना, त्याच्यामुळे तुम्हाला छोटा वाटला असेल.
हा. हम्म. बारीक वाटत होत.
आम्ही तर मारला असता बरोबर.
कशात मारला?
मॅडमचा इन्स्टा I D आहे, सगळे फॉलो करा.
तर हे बघा, त्याच्या हा साप कसा ओळखायचा ते एकदा तुम्हाला सांगते. एकतर हा साप पावसाळ्यात खूप जास्त प्रमाणात बाहेर पडतो. ह्याच्या डोक्यावर म्हणजे मानेवर दोन काळ्या कलरच्या रेषा दिसतील आणि डोळ्याच्या साईडला काळ्या कलरची अशी छोटीशी रेष दिसेल, जी दोन्ही बाजूने असते, दोन्ही डोळ्यांच्या साईडला असते.
हॅलो. हा, काही नाही, काही नाही.
आणि मानेपासून पुढे आडव्या काळ्या पांढऱ्या पट्ट्या, ज्या की फक्त पोटापर्यंत, आणि पाठीमागे शेपटीकडचा भाग मात्र पूर्णपणे पट्ट्या नष्ट होतात आणि फक्त एक त्या जागी सिंगल काळी लाईन दिसेल तुम्हाला, इकडून पण आणि इकडून पण.
आलो. हा, काढतो ना. हा हा.
तर हा बिनविषारी साप आहे मित्रांनो. इंग्लिशमध्ये याला कॉमन ट्रिंकेट स्नेक असं नाव दिले. ह्याच्या पट्ट्या पाहिलं की लोकांना असं वाटतं विषारी साप आहे असं वाटतं आणि लोक मारण्याचा प्रयत्न करतात, पण बिनविषारी साप आहे.
विषारी साप आहे हा.
उंदीर वगैरे खाण्यासाठी येत असतो आपल्या घराच्या आसपास आणि पावसाळ्यात जास्त करून निघतात. त्यामुळे असं अडचणीच्या वस्तू काहीच ठेवू नका. ते असं बाजूला जे तिकडे पण बघा तुम्ही जे सामान ठेवलंय ना ते असं काही ठेवू नका, लांब ठेवा, एकदम जवळ नका ठेवू.
झालं का मग? हम्म. त्यांना त्यांना
तिथं घुसून या दारातून आत आला रात्री तुम्हाला कळणार पण नाही.
हो.
उद्या सगळं साफ.
साफ करून घ्या, साफ करून घ्या. इथे बीळ पण दिसते का? इथे बीळ आहे का इथे?
नाही नाही नाही
नाही ना?
आणि लय- आपल्याला लय बारीक वाटत होतं पण हे बारीक वाटत होत लय.
हा मी काय म्हणलं तुम्हाला एवढा तरी आहे का?
बारीक वाटत होता.
हम्म लय बारीक वाटत होत.
असं नाही काय करत, पण त्याला भीती जाणवली ना की मग चांगला आवासून चावतो, मोठा करून चावतो.
हम्म. असं ना.
चावल्यावर काय म्हणजे जास्त इफेक्ट नाही
चावल्यावर हा साप ऑलरेडी बिनविषारी आहे,
दोन होल पडतात.
हम्म.
त्यामुळे विषाचं काय हेच नाहीये, म्हणजे जीवाला धोका काही नाही.
हम्म.
पण तरी सुद्धा जर चावला तर भीतीपोटी नाही का बऱ्याच जणांना हे होतं.
घाबरूनच घाबरून
घाबरूनच मरतात.
चावला जरी तुम्हाला तरी कोणता पण चावू द्या, विषारी चावू नाही तर बिनविषारी, एक लक्षात ठेवायचं की घाबरायचं नाही.
घाबरायचं.
तुम्ही घाबरले तुमचं बीपी वाढणार, ब्लड प्रेशर वाढलं की जे एखादा जर विषारी चावला असेल तर ते पूर्ण बॉडीमध्ये विष लवकर पांगतं, आणि बिनविषारी चावला असेल तर घाबरूनच माणूस अर्ध केलेला असतं. <laughs> त्यामुळे धीर ठेवायचं की नाही बाबा काय नाही होत. विषारी साप खूप कमी आहेत आपल्या भागामध्ये, बिनविषारी जास्त आहेत.